नमस्कार, आपण YEAR BOOK 2025 बघत आहोत. त्यामध्ये आपण काय बघणार आहोत, तर आता भारतातील उच्चपदस्थ बघणार आहोत. हा सगळा कशाच्या अंडर टॉपिक येत आहे, तर राजकीय, जे राजकीयच आपलं फक्त बाकी आहे, बाकी सगळं आपलं झालेलं आहे. तर राजकीयमध्ये भारतातील उच्चपदस्थ आपण बघत आहोत, जसे आपण महाराष्ट्राचे पण उच्चपदस्थ बघितले. तर बघा, मला काय सांगायचं आहे की ह्याच्यात जे दिले आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. समजा याच्यानंतर जर काही चेंजेस झाले असतील तर ते तुम्हाला कन्सिडर करायचे असतील, कारण ते मी याच्यात इन्क्लूड केलेले नाही आहेत. ठीक आहे, हे इयरबुक आहे 2025चं. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, सरन्यायाधीश न्यायाधीश संजीव खन्ना, महान्यायवादी R Venkataramani, solicitor general Tushar Mehta, नियंत्रक व महालेखापरीक्षक के संजय मूर्ती, मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार, संघ लोकसेवा आयोग अध्यक्ष प्रीती सुदान, केंद्रीय दक्षता आयोगाचे अध्यक्ष प्रवीण कुमार श्रीवास्तव, केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त हिरालाल समरिया. बघा, RBI governor Sanjay Malhotra, NITI Aayog उपाध्यक्ष सुमन बेरी, IB संचालक तपन कुमार डेका, CBI संचालक प्रवीण सूद, NIA Sadanand Vasant Date, raw संचालक रवी सिन्हा, CDS प्रमुख अनिल चौहान, लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी, नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी, हवाई दल प्रमुख अमरप्रीत सिंग, NDRF प्रमुख पियुष आनंद, NSG प्रमुख नलिन प्रभात, SSB संचालक अमृत मोहन प्रसाद, प्रसारभारती अध्यक्ष नवनीत कुमार सहगल, PIB महासंचालक शेफाली सरन, ट्राय अध्यक्ष अनिल कुमार लाहोटी, UIDAI प्रमुख भुवनेश कुमार. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे अध्यक्ष VN Gangadhar, भारतीय तटरक्षक दल महासंचालक परमेश शिवमणी, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण अध्यक्ष भूषण गवई, वाणिज्य आणि उद्योग महासंघ अध्यक्ष हर्षवर्धन अग्रवाल, आशियाई ऑलिम्पिक परिषद अध्यक्ष रणधीर सिंग, रेल्वे बोर्ड अध्यक्ष सतीश कुमार, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद अध्यक्ष जय शहा, CISF प्रमुख राजविंदर सिंग भाटी, इस्रो प्रमुख एस सोमनाथ, DRDO संचालक समीर व्ही कामत, राष्ट्रीय महिला आयोग अध्यक्ष विजया रहाटकर. नंतर राष्ट्रीय मानवाधिकार आयोग अध्यक्ष व्ही सुब्रमण्यम, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग अध्यक्ष किशोर मकवाना, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग अध्यक्ष अंतर सिंह आर्य, भारतीय पुरुष क्रिकेट संघ प्रशिक्षक गौतम गंभीर, भारतीय महिला क्रिकेट संघ प्रशिक्षक अमोल मुजुमदार, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ अध्यक्ष रॉजर बिन्नी, विद्यापीठ अनुदान आयोग अध्यक्ष एम जगदीश कुमार, भारतीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार, केंद्रीय माहिती आयुक्त हिरालाल समरिया, नंतर भारतीय स्पर्धा आयोग अध्यक्ष रवनीत कौर, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण अध्यक्ष प्रकाश श्रीवास्तव, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, FTII संचालक धीरज सिंह, SBI अध्यक्ष CS Shetty, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि CRPF प्रमुख वितुल कुमार. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.